शिवाजी महाराजांच्या मुलींचा इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांना 8 पत्नी होत्या. सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, सकवारबाई, सगुणाबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि गुणवंताबाई. या 8 पैकी 4 राण्यांच्याकडून महाराजांना 2 मुले व 6 मुली होत्या. सईबाईंच्या पासून संभाजीराजे तर सोयराबाईंच्या पासून रामराजे. आता पाहूया शिवाजी महाराजांच्या मुली कोण कोण होत्या. इसवी सन 1648 साली शिवाजी महाराजांना त्यांची पत्नी सईबाई यांच्यापासून पहिलं अपत्य झालं. ती होती मुलगी, जिचं नाव शिवाजी महाराजांनी सखुबाई असं ठेवलं. सखुबाईंचं लग्न नंतर बजाजी निंबाळकरांचे पुत्र महादजी निंबाळकर यांच्याबरोबर झालं. निंबाळकर हे फलटणचं एक मोठं घराणं होतं. सईबाई या देखील फलटणच्याच निंबाळकरांच्या घराण्यातील होत्या. त्यामुळे फलटणच्या निंबाळकरांच्या बरोबर शिवाजी महाराजांचं नातं पुन्हा जोडलं गेलं. शिवाजी महाराजांची ही पहिलीच मुलगी असल्यामुळे ती अत्यंत लाडकी होती. सखुबाईंचे पती